बाहेर येऊन याचं हे सर हंगामा करतोय का? आणि बोलत नाही ना तो. तो तो बोलायचं ना त्यांनी. उर्मेश उडानी माझ्या बरोबर यात आहे आज, हे आणि माझे ग्रँडफादर एकत्र आहेत, बोलायचं ना ते. काय तिथे लपवायचं? आम्हाला ते फोटो दाखवलाय तुम्हाला ना आज आम्ही. तुम्ही का नाही बोलताय? स्पष्टपणे बाहेर या ना मग. तुम्ही आमचा काढ, तुम्ही आमचा काढताय. हे बघा, आहे ना तुमच्या समोर गट्टा. ही फक्त ऑर्डर्स आहेत आणि प्रोसिडिंग पेपर्स आहेत आणि ते ऑल सर्टिफाईड. असं नाही उर्मेश उडानीने जसे बनवले पेपर तसले पेपर नाहीत हे. Thank you very much for your time.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव ॲडव्होकेट तन्वीर निजाम.
तन्वीर.
निजाम, NIZAM साहेब.
सर, बिवलकर साहेबांना काय जर बोलायचं असेल तर त्यांना मग
हा, बोलतो बोलतो, बस 2 मिनिटं. आपल्याला काही चित्र दाखवायचं होतं, पण आपल्या.